Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार, मी पीक सल्लागार ओम सुतार, S V agro solution private limited या कंपनीमध्ये पीक सल्लागार म्हणून काम करतोय. आज आपण इथं पळशी गावामध्ये आलेलो आहे. तिथील आपले हर्षद देशमुख म्हणून जे आहेत, जे की अं, ऊस वगैरे घेतात, तर त्यांना आपण ऊसामध्ये रिझल्ट आपण काढून दाखवलेला आहे. त्यांना ऊस कशा संबंधी वाटला आधी त्यांची आपण ओळख करून घेऊया, त्यानंतर ते आपल्याला सांगतील. तुमचं नाव, गाव?
माझं नाव हर्षद मोरे देशमुख, गाव पळशी, तालुका खटाव, जिल्हा सातारा. एस व्हीचं आपण अं, हे शुगर बन आणि S V fifty nine K drip एवढं वापर, ह्याचा रिझल्ट चांगला आहे.
बरं, ह्याच्यामध्ये तुम्हाला एस व्ही फिफ्टीन आणि एस व्ही के ड्रीपमुळं फायदा वगैरे काय झाला?
ऊसाची काळोखी आणि ऊस शेवट पण काळोखी राहतोय, म्हणजे शुगर बन मग कांदीला अंतर आणि जाडपणा चोवीस चोवीस आणि शुगर बन वापरलं की निघतोय.
तुम्ही आता ही लागण कधीची होती?
आपली लागण सतरा जून.
सतरा जूनची.
हां,
सतरा जूनला तुम्ही लागण केल्यानंतर ना ज्यावेळेस फिफ्टी नाईन के ड्रीप दिलं तर त्याचा फायदा काय होतो, जेणेकरून म्हणजे आपटेकिंग प्रोसेस सुधारली किंवा मुळीची वाढ म्हणा, काळोखीला तर हटत नाही.
क काळोखी काळोखी महत्वाची, शेवटपर्यंत काळोखी हटत नाही.
आणि त्याच्यात अजून तुम्हाला काय वेगवेगळा बदल वगैरे?
काळोखी मुळात बाकी तुमच्या आळवणी घालायची काही गरजच नाही. आपण हे दोन घातले.
बरोबर, कारण त्याच्यामध्ये पूर्ण बॅक्टेरिया बेस येतो. तुमचं नत्रस्थिरीकरण बॅक्टेरिया असेल, जे की एकोणीस प्रकारचं बॅक्टेरिया जे की तुमच्या अपटेकिंग प्रोसेस जे आहे ती सुधारली जाते आणि खतं जे आहेत ते पिकाला उपलब्ध करून दिली जातात. आता तुम्ही बघू शकता ही ऊसाची जी लांबी आहे किंवा जाडी आहे ती सरासर बेटात चांगली आहे. एक पंचवीस तीस पंचवीस तीस कांड्यावर ऊस आहे आणि सरासरी ह्याला आपण शुगर बन आणि चोवीस चोवीस किती दिलं होतं?
हम्म, ह्या अं, चोवीस चोवीस पाच किलो शुगर बन एकरी पाच लिटर.
पाच लिटर, एकरी पाच लिटर आणि चोवीस चोवीस पाच किलो.
हम्म.
त्यानंतर आपण पोटॅशियम शोनाट पण काहीतरी सोडलं होतं.
पाच पाच किलो.
आणि त्याच्यामुळं काय होतंय, ऊसाची जी झाडे आहे तर ती वाढली जाते, तुमची रसवाहिनी जलवाहिनी पिकाची शुद्ध राहते. आणि शुगर बनमध्ये सगळ्यात मोठ्याची गोष्ट म्हणजे शुगर बनमुळे कुठल्याही पिकातली शाखीय वाढ केली जाते. आता आपण ही टोटल किती एकर क्षेत्र आहे आणि खालचं
दोन एक ते सत्तावीस गुंठ.
सत्तावीस गुंठ, म्हणजे टोटल आपण अडीच एकराला ट्रीटमेंट घेतलेली. मागच्या वेळेस तुम्ही वापरलं होतं त्यावेळेस रिझल्ट आला म्हणून ह्याला आत्ता वापरलेला S V fifteen आणि एस व्ही के डी.
ते मागच्या वेळेस आपण हे वापर S शुगर बनत होता.
त्यामुळे आता त्यांनी शुगर बन वापरलं तर त्यांचा शुगर बनचा पण चांगला रिझल्ट आला. मग तुम्ही इतर शेतकऱ्यांना एस व्ही टेक्नॉलॉजीबाबत काय सांगू शकता?
नाही, थोडक्या पैशात होते आणखी मुळात पैसे जास्त जात नाहीत, काळोखी राहते मुळात.
बरोबर आहे. आणि येस, बरोबर आहे. काळोखी म्हणजे प्रकाश संश्लेषण मोठ्या प्रमाणात होतं, तुमची अन्न प्रक्रिया वाढली जाते आणि पिकात ॲटोमॅटिक उत्पादन वाढतं.
महत्वाचं उत्पन्न वाढलं पाहिजे, बाकी काय.
बरोबर आहे. ह्याच्यामध्ये आता आपले जे प्रोडक्ट आहे ते बऱ्यापैकी सर्वत्र दुकानात भेटतात. आपण इथं पळशी गावात आहे, खटाव तालुक्यात, मंगलमूर्ती कृषी सेवा केंद्र पळशी, इथं आपले प्रोडक्ट सर्व मिळाले जातात. कुणाला काही अडचण लागली तर तिथं संपर्क साधा. माझा नंबर आहे पंच्याण्णव सत्तावीस चोपन्न पासष्ट पंधरा. तुम्हाला प्लॉट व्हिजिट वगैरे दिली जाईल. धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.